राज्याचं हृदय पिळवटून टाकणारी एक घटना काल साईबाबांच्या शिर्डीपासून काही अंतरावर घडली. राहाता तालुक्यातील कोऱ्हाळे गावाच्या हद्दीत एका विहिरीत चार लहान चिमुकल्यांचा आणि एका साधारण तीस वर्ष वयाच्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आणि संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. नमस्कार, मी कुणाल गायकवाड आणि आपण पाहत आहोत Ajinky Nagri. Shrigonda तालुक्यातील चिखली कोरेगाव येथे अरुण आणि शिल्पा हे पती पत्नी गुन्ह्या गोविंदाने नांदत होते. शिल्पा हिचे माहेर नाशिक जिल्ह्यातील येवला येथे होते. या दाम्पत्याला चार मुले झाली. शिवानी, प्रेम, वीर आणि कबीर अशी त्यांची मुले. मागील आठवड्यात दोघा पती पत्नींमध्ये किरकोळ वाद झाल्याची माहिती आहे आणि या वादानंतर पत्नी शिल्पा ही पती आणि दोन लहानग्या मुलांना चिखली कोरेगाव येथे सोडून माहेरी येवल्याला निघून गेली. घरात दोन लहान मुले वीर आणि कबीर होते, तर शिवानी आणि प्रेम हे अहिल्यानगर येथील वीरभद्र प्राथमिक शाळा बारदरी या आश्रमशाळेत शिक्षण घेत होते. वडील अरुण आणि दोन मुले घरी होते. पती पत्नीचा वाद टोकाला गेला होता. पती अरुण काळे हे आपली पत्नी शिल्पा हिला परत घरी येण्यासाठी अनेक विनंत्या करत होते, मात्र शिल्पा येण्यास तयार नव्हती. शेवटी अरुण यांनी निर्णय घेतला की येवला येथे सासूरवाडीला जाऊन पत्नीला घेऊन येऊ. त्यांनी पंधरा ऑगस्टचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाल्यानंतर आश्रमशाळेत शिकणाऱ्या दोन्ही मुलांना कटिंग करण्याचे नाव शिक्षकांना सांगून घरी आणलं व ते पत्नीला आणण्यासाठी येवला येथे आपल्या सासूरवाडीला स्वतःच्या मोटरसायकलवरून चारही मुलांना घेऊन निघाले. रस्त्यात त्यांनी पत्नी शिल्पा हिला भरपूर वेळा संपर्क साधला. शिल्पा हिने त्यांना दुजोरा दिला नाही. असा प्रवास करत अरुण काळे हे कोऱ्हाळे गावात पोहोचले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी पत्नीशी समेट घडविण्याचा फोनवरून कित्येकदा प्रयत्न केला, मात्र पत्नी शिल्पा ही प्रतिसाद देत नव्हती. अरुण यांनी वैतागून पत्नीला इशारा दिला होता की मी मुलांना मारून टाकेन आणि स्वतःही आत्महत्या करेन, मात्र तिने त्याला गांभीर्याने घेतले नाही व अरुण याचा मोबाईल ब्लॉक केला. शेवटी अरुण यांनी निराश होऊन मुलांना कोऱ्हाळे येथील जवळच्याच विहिरीत एक एक करून फेकून दिले आणि नंतर स्वतःही त्याच विहिरीत हातपाय बांधून उडी मारली. स्थानिकांना विहिरीत तरंगणारा एक मृतदेह दिसला आणि जवळच एक मोटरसायकल उभी असल्याचे दिसले. त्यानंतर त्यांनी पोलिसांना कळविले आणि या कौटुंबिक हत्याकांडाची उकल झाली.